रायगड अलिबागच्या कुंडलिक खाडीत भरल्या शिडाच्या होडींच्या स्पर्धा अलिबाग तालुक्यातील आग्राव इथल्या कुंडलिका खाडीत आज शेडाच्या होड्यांची स्पर्धा आयोजित करण्यात आली या स्पर्धेत पन्नासहून अधिक होड्या सहभागी झाल्या होत्या शिडाच्या होड्या कालबाह्य झाल्या असल्या तरी आजही इथल्या कोळी बांधवांनी ही परंपरा गेली शंभर वर्षापासून जपली आहे आज कुंडलिका खाडीत शिडाच्या होड्यांच्या स्पर्धेचा थरार अनुभवायला हजारो नागरिकांनी गर्दी केली आहे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या स्पर्धा भरवल्या जातात अलिबाग तालुक्यातील आग्राव आणि अष्टगारातील कोळी बांधव स्पर्धेत सहभागी होतात हिरकणी धन्या मल्हार या बोटीचा एक नंबर आलाय हे गेले कित्येक वर्ष आम्ही या आग्रावच्या शिड्यांच्या होड्यांची स्पर्धा जी आहे ती बघण्यासाठी म्हणून येतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आनंद लुटतो इथं आम्ही प्रत्येकाच्या बोटी आहेत कोणी समाजाने हा खेळ वर्धा आयोजित केलेल्या आहेत पण आज संपूर्ण व्यावसायिकतेने त्या होड्या बंद असतात आणि फक्त स्पर्धा इथे चालू असतात त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या होड्या इथं काढतो आणि त्या होड्यांमधनं अनेक मुलं या होड्यांमध्ये बसतात आणि खूप आनंद केली जे या स्पर्धेच्या होडीच्या मागोमाग आणि पुढे असे अवतीभोवती फिरत असतात आणि छान वाद्य वाजत असतं सगळे नाचत असतात खात असतात आणि हा स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतात मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला या शिड्यांच्या स्पर्धा हे फक्त आपल्याला केरळ राज्यामध्ये होतात असंच वाटतं पण पर... तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्रावसारख्या या तुंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन या पारंपरिकतेला जपणं सुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं आणि फक्त जिल्ह्यातील लोक नाही तर महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील लोकंसुद्धा या ह्या जून कशा होतील ह्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे पण ग्रामस्थ म्हणून मी आग्राव कोळी समाजाला खूप धन्यवाद देईन की अशा स्पर्धा त्यांनी केली शंभर वर्ष जिवंत ठेवलेल्या आहेत आणि आपली परंपरा सांभाळली शंभर पर वर्षापासूनच्या आधी ती परंपरा आहे आणि इथे ह्या ज्या शिडाच्या मोठी जी स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत परंतु आग्राव ग्रामस्थांनी या स्पर्धा कायमस्वरूपी ठेवल्या आमचं कर्तव्य म्हणून आम्ही जिल्हा परिषदेच्या शेष भंडातून यांना कायमस्वरूपी या संस्थेला आपण निधी दिलेला आहे तसंच इतर काही स्पॉन्सर शोधून आपण निधी झाली परंतु ही स्पर्धा प्रो कबड्डी जशी क्रिकेट आहे त्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये लीग स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे आज तुम्ही बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहेत ते घरदार उघडत ठेवून कोटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो आग्रा ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी ही परंपरा जी लुप्त होत चाललेली ती राखून ठेवलेली आहे आणि पुढे पुढे आता जसे जशी वर्ष गेली तसं तसं याचं महत्त्व वाढलं आता सोशल मीडिया आहे सोशल मीडियाने पण त्याचा दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला उद्देश दिला पाहिजे की जेणेकरून त्याच मजल्या मोठ्या होतील शासनाने पण याच्याकडे लक्ष बघायला पण द्यायला पाहिजे की एम एम बी जे खातं आहे त्याचा या मोठीशी संबंध आहे तर एम एम बीने सुद्धा ज्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली पाहिजे चांगले सेलिब्रिटी या स्पर्धेसाठी आणले पाहिजे आणि चांगल्या स्पर्धा घडायला पाहिजे असं वाटतं हे मला वाटते बरंच मला वाटतं पन्नास साठ वर्षापूर्वीची परंपरा आहे म्हणजे जास्त असावी पण त्या आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार पन्नास साठ एक वर्ष झाले ते परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे वयोमानाप्रमाणे जे पण काय आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे माहेर काय आहे आणि मानाची पालखी इकडनंच आग्राम कोल्हाड्यातनं आपला कार्यालयाला जाते इथेलवानाच्या जा मानासाठी किती वेळ चालतो आणि किती बोटी असतात या साधारणपणे आठ ते दहा बोटी असतात कमीत कमी यंदाच्या वर्षी मला वाटतं आठ होड्या आहेत शर्यतीसाठी आणि इतर होड्या बघायतला की एक कोळी समाजाचं कसं एक म्हणून आराध्य देऊनच समजायला फिशरमन त्या भरपूर मला वाटतं वीस ते तीस हजार जनता असते मला वाटते शंभर दोन तीनशे तरी बोटी असतील या या म्हणजे जस्ट लाईक म्हणजे ते देवीला एक नमस्कार किंवा गाराणं घालण्यासाठी येतात असा एक विषय आहे आता कुणाची बोट आलेली आहे आता सध्या तरी धन्या मला म्हणून शेट्टी शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्थ लागलेली आहे हिरकणी धन्या मल्ला हिरकणी मार्गस्थ आहे आणि मातेच्या कृपेने धन्या मल्लारचा जे हो आमची सर्वांच्या वतीनं आमच्या वतीनं सर्व वतीनं त्यांना एक सदिच्छा देतो आणि एक विनंती करतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी